मित्रांनो, विरार आणि सफाळे दरम्यान रोरो सेवेची सुरुवात आता झाली आहे. ह्याबद्दल संपूर्ण माहिती मी आपल्याला पुढे देणारच आहे. विरार वेस्टला मारंबलपाडा येथे जेट्टी बांधण्यात आलेली आहे. आपणास प्रथम मारंबलपाडा जेट्टी येथे यावे लागेल. मित्रांनो, पहिला विरार ते सफाळे हा प्रवास विरार हायवे वराई फाटा वाया मार्गे केला जात असे. विरार ते सफाळे हे अंतर 47 किलोमीटर एवढा आहे आणि हे अंतर पार करण्यासाठी 75 मिनिट एवढा वेळ लागत असे. परंतु मारंबलपाडा गावात जेट्टी बांधल्यामुळे आता विरार ते सफाळा हा प्रवास कमी वेळेमध्ये पूर्ण होतो. मित्रांनो, आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो की विरार येथे मारंबलपाडा ह्या गावात रोरो बोटीची सेवा ही दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी सुरू करण्यात आली. तसेच ह्या मारंबलपाडा जेट्टीबद्दल सांगायचं तर ह्या मारंबलपाडा जेट्टीवर रविवारी पर्यटकांची गर्दी भरपूर प्रमाणात असते. व्हिडिओमध्ये दिसतं हे तिकीट काउंटर आहे. इथले दर हे पुढीलप्रमाणे आहेत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये जे बेट दिसतं इथे आम्ही मागे शिंपल्या पकडण्यासाठी आलो होतो. आपल्याला जर शिंपले कसे पकडतात हे बघायचं असेल तर ती व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. विरार आणि सफाळे दरम्यान रोरो सेवेची सुरुवात आत्ताच झाली आहे. रोरो म्हणजे मोठी बोट, ज्यामध्ये माणसे आणि अवजड वाहने ही जलमार्गाने नेली जाऊ शकतात. या रोरो बोटीमध्ये scooter, car, mini tempo, truck, bus आणि JCB नेता येते. ह्या बोटीमध्ये लहान मुलांचे चार्जेस हे 15 रुपये प्रमाणे आहेत, तर प्रौढ व्यक्तीचं चार्जेस हे 30 रुपये प्रमाणे आहेत. रिक्षाचे चार्जेस हे 110 रुपये प्रमाणे आहेत. बाईकचं चार्जेस हे व्यक्तीसह 66 म्हणजे 66 रुपये आहेत. 5 सीटर कारचे चार्जेस हे 200 रुपये प्रमाणे आहेत आणि 7 सीटर कारचे चार्जेस हे 220 रुपये प्रमाणे आहेत. मित्रांनो, सांगितलेले चार्जेस हे एका वेळीचे आहेत. रिटर्न येताना तुम्हाला पुन्हा तिकीट काढावे लागेल. मित्रांनो, ज्यांना माहिती नाही त्यांच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की ह्या रोरो बोटीचं विरारहून जेटीचं ठिकाण म्हणजे मारंबलपाडा. तर मारंबलपाडा जेटीच्या ऑपोजिट सफाले गावातील जलसार येथे खारमेडी येथे जेटी बांधण्यात आली आहे. ह्या रोरो बोटीची वेळ ही सकाळी 6:30 म्हणजे 6:30 वाजता आहे, तर संध्याकाळी शेवटची बोट ही 6:45 वाजता आहे.
मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतो तो बुलेट ट्रेनचा ब्रिज, तिथेही काम जोरात चालू होतं. मित्रांनो, मारंबलपाडा जेटी ते खारमेडी जेटी हा वेळ 10 ते 15 मिनिट एवढाच लागला. मित्रांनो, ही रोरो बोट जेव्हा चालू होते तेव्हा आपल्याला काहीच कळत नाही. तसेच ना कोणती ट्रॅफिक, ना स्पीड ब्रेकर, ना खड्डे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतो तो खारमेडी जेटी. मी ह्या रोरो बोटीमध्ये फक्त ब्लॉग बनवण्यासाठी आलो होतो, म्हणून मी खारमेडी इथे उतरलो. 5 मिनटं थांबून पुन्हा त्याच बोटीने रिटर्न माघारी फिरलो. माझा रोरो बोटीतला हा पहिला प्रवास होता. मित्रांनो, रोरो सेवा बोटबद्दल दिलेली माहिती आपणास आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि जमलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.